अल्पवयीन विवाहितेची प्रसूती, मुलीचा पती, सासू आणि आई वडिलांविरुद्ध गुन्हा दाखल. अल्पवयीन मुलीची प्रसूती झाल्यानंतर वेदांतनगर पोलिसांनी कायद्याचा बडगा उगारलाय. साडेपंधरा वर्षाच्या मुलीचा विवाह झाला, त्यानंतर यावर्षी या मुलीची प्रसूती होऊन तिला मुलगा झाला. या प्रकरणी मुलीचा पती, सासू आणि मुलीच्या आई वडिलांविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत बलात्कार आणि बालविवाह प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार.
मी पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव, वेदांतनगर पोलीस स्टेशन. आमच्याकडे घाटीमधून एक एम एल सी प्राप्त झाली. त्यामध्ये एका मुलीची जी आहे प्रसूती झालेली आहे आणि तिचं वय कमी असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या एम एल सीवरून जे आहे तर आम्ही शहानिशा केली, चौकशी केली असता सदर मुलीचं नाव वगैरे कळालं आणि ती कुठली आहे त्याची माहिती काढली, तिचे डॉक्युमेंट वगैरे व्हेरीफाय केले तर तिचं जे लग्न आहे दोन हजार तेवीसला झालं होतं आणि त्यावेळेस तिचं वय जे आहे साडे चौदा वर्ष होतं आणि आता जेव्हा तिची प्रसूती झाली त्यावेळेससुद्धा तिचं वय जे आहे सतरा वर्ष आणि काही महिनेच आहे. म्हणजे तिचं लग्न जे आहे तर बालविवाहामध्येच झालेलं होतं आणि त्यावरून मग आम्ही तिचा जबाब वगैरे घेतला, तिच्या नातेवाईकांचा वगैरे घेतला, तर त्यांना सगळ्यांना ही बाब माहीत होती की ते मुलीचं वय कमी आहे, ती अठरा वर्षापेक्षा कमी वयाची आहे. तिच्या आईवडिलांनाही माहीत होतं आणि जो मुलासोबत तिचं लग्न झालं त्या मुलालाही ते माहीत होतं आणि त्या मुलाच्या आईवडिलांनासुद्धा माहीत असतानासुद्धा या सगळ्यांनी मिळून संगनमत करून जे आहे तर बालविवाह घडवून आणला. आणि बालविवाह घडवून आणल्यानंतर ज्या मुलासोबत त्याचं त्या मुलीचं लग्न झालं त्यालाही हे माहीत असतानासुद्धा त्याने तिच्यासोबत जे आहे शारीरिक संबंध ठेवले आणि त्यामुळे सदरची मुलगी जी आहे प्रेग्नंट होऊन डिलिव्हरी झालेली आहे. तरी देवाच्या कृपेने ती सुखरूप आहे, तिला एक मुलगा झालेला आहे. परंतु जे आहे की जे कायद्याच्या विरुद्ध आहे तरीसुद्धा या लोकांनी कायद्याच्या गोष्टीचं पालन न करता बालविवाह पद्धतीने विवाह घडवून आणला आणि सदरच्या मुलीवर जे आहे त्या मुलाने सुद्धा जे आहे संबंध ठेवल्याने आम्ही बालविवाह अधिनियम नऊ अकरानुसार तसेच पोस्कोचं जे आहे चार सहा आठनुसार आणि बी एन एसच्या जे आहे तर तीनशे शहात्तर वगैरे त्याच्यामध्ये लावून सदरच्या सगळ्या फॅमिलीवर म्हणजे मुलाच्या आईवर, मुलाचे वडील नाहीत आणि मुलीच्या आई वडिलांवर आणि त्या मुलावर अशा पद्धतीने आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई केलेली आहे. आणि समाजाला पण माझं जे आहे की एक आव्हान आहे की ज्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि कायद्यानुसार ज्या सोयीस्कर आहे त्यानुसारच आपण काम केलं पाहिजे. बालविवाह करणं हा गुन्हा आहे आणि यामध्ये जे आहे तर त्या मुलीचं एखाद्या वेळेस जीवसुद्धा जाऊ शकला असता, परंतु ती सुखरूप आहे. तर या गोष्टीचं सगळ्यांनी भान ठेवूनच पुरुषांनीसुद्धा आणि त्यांच्या आईवडिलांनीसुद्धा हे भान ठेवूनच आपलं काम केलं पाहिजे आणि त्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे.